प्रलंबित असलेल्या विविध मागण्या सोडविण्यासाठी यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कर्मचाऱ्यांनी टप्प्याटप्प्यामध्ये आंदोलन सुरू केले होते. मात्र मंडळाने समाधानकारक तोडगा काढल्याने संप मागे घेण्यात आला. प्रलंबित असलेल्या विविध मागण्या सोडविण्याच्या मागणीसाठी यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कर्मचाऱ्यांनी टप्प्याटप्प्याने आंदोलन सुरू केले होते. चोवीस मे पासून कामबंद आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. दरम्यान बँकेचे संचालक मंडळ आणि संघटना पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या समाधानकारक तोडगा निघाल्याने कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा निर्णय मागे घेतलाय. कर्मचाऱ्यांच्या अर्जित रजेचे वेतन सेवा नियमानुसार रद्द करण्यात आले होते. यापुढे सेवा नियमानुसार इन्कम सेंट अदा केले जाईल असे बैठकीत मान्य करण्यात आले. जुलै दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत महागाई भत्ता लागू करण्यात आला. अरियर्सची रक्कम जुलै दोन हजार चोवीस मध्ये दिली जाणार आहे. कर्मचाऱ्यांना तीन लाख रुपयांचा वैद्यकीय आणि दुर्धर आजाराकरिता दोन लाख असा पाच लाख रुपयांचा विमा वीस मे दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आलेला आहे. सर्व शाखांना बॅटरीकरिता पुरवठा आदेश देण्यात आलेला आहे. सहाय्यक कर्मचाऱ्यांना सेवा नियमानुसार आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात आली, तर पदोन्नतीचे आदेश दिले जाणार आहे. याशिवाय इतर मागण्या मान्य करण्यात आल्या. त्यामुळे नियोजित चोवीस मे पासून कामबंद आंदोलन मागे घेण्यात आल्याचे यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक कर्मचारी युनियनचे जनरल सेक्रेटरी निलेश देशमुख यांनी सांगितले.